Phaltan तालुक्यातील सुप्रसिद्ध धबधबा धुमाळवाडी, तालुका फलटण येथे पर्यटनासाठी आलेल्या पुणे आणि मुंबई येथून आलेल्या पर्यटकांना लुटणाऱ्या तिघांना फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने अटक केली आहे. जिल्हा पोलीस प्रमुख तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस, पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने यांच्या टीमने धडाकेबाज कामगिरी करत धुमाळवाडी धबधब्याच्या परिसरात वारुगड डोंगरांमध्ये तात्काळ धाव घेऊन महिलांचे दागिने लुटणाऱ्या तिघांना जेरबंद करण्यात डीबी पथकाला यश आले आहे. लुटमार करणाऱ्या 10 आरोपींपैकी संशयित आरोपी दीपक नामदेव मसुगडे, वय 30, राहणार नवलेवाडी, मलवडी, तालुका माण, विलास उर्फ बाबू दत्तात्रय गुजले, वय 21 वर्ष, राहणार खांडस, तालुका बारामती, चेतन शंकर लांडगे, वय 25, राहणार सोनगाव बंगला, तालुका फलटण या तीन संशयित आरोपींना फलटण ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. या कामगिरीमध्ये फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाचे प्रमुख उपनिरीक्षक गोपाळ बदने, पोलीस अंमलदार वैभव सूर्यवंशी, नितीन चतुरे, अमोल जगदाळे, हनुमंत दडस, तुषार नलावडे, कल्पेश काशीद, नितीन धुमाळ, निलेश कुदळे, अक्षय खाडे यांनी सहभाग घेतला होता. या गुन्ह्याचा अधिक तपास.